नमस्कार मंडळी, जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. मंडळी, देवाची करणी अन नारळात पाणी असं आपण कित्येकदा ऐकलेलं असेल. ऐकायलाच काय हवं, प्रत्यक्षात बघितलेलं सुद्धा असेल. कारण अगदी चाळीस ते पन्नास साठ फूट उंचीची नारळाची झाडं असतात आणि त्या नारळाच्या झाडावरती त्या नारळाच्या अगदी शेंड्यामध्ये नारळ लागतात. मग इतक्या उंचीवरती पाणी नेमकं पोहोचतंच कसं? त्या नारळामध्ये पाणी नेमकं तयार कसं होतं? प्रश्न अनेकांना पडलेलाच असेल. परंतु ही सगळी त्या भगवंताची, त्या विधात्याची योजना आहे. काहीही घडू शकतं. जर देवाची कृपादृष्टी असेल तर काहीही घडू शकतं, काहीही अशक्य नाही. मंडळी, आज तुम्हाला अशीच एक स्टोरी घेऊन आलेलो आहे की चक्क भोपळ्यामध्ये गहू तयार झालं. हो, तुमचाही अगदी विश्वास बसणार नाही, परंतु त्या भगवंताची योजना, त्या भगवंताची, त्या परमेश्वराची कृपादृष्टी असेल, त्या विटेवरच्या मालकाची, पांडुरंगाची, विठ्ठलाची कृपादृष्टी असेल तर काहीही अशक्य नाही, काहीही घडू शकतं. तर आज अशाच प्रकारची स्टोरी तुम्हाला घेऊन आलेलो आहे की चक्क भोपळ्यामध्ये तयार झाले गहू. तर चला, जास्त वेळ न घेता लगेच ही स्टोरी तुम्हाला सांगायला सुरुवात करतो. मंडळी, हा जो साक्षात्कार आहे, हा जो चमत्कार आहे, हा आषाढी वारीमध्ये घडलेला आहे. आषाढी वारीसाठी लाखो भक्त मंडळी त्या काळामध्ये पंढरपूरला येत होते. पंढरपूरला आले, त्या विठुरायाचं ते गोजीरं सुंदर न्यारच रूप त्या वारकऱ्यांनी डोळ्यामध्ये साठवलं. वारी पूर्ण झाली. रामकृष्ण हरी पांडुरंग हरी असं म्हणत वारकरी परत घरी निघाले. वारी परत जाऊ लागली. ज्ञानोबारायांचे, तुकोबारायांच्या नावाचा जयघोष करत वारी परत निघाली. आणि जात असताना एक जी दिंडी आहे, एक जी पालखी आहे, ही अरण गावावरून जात होती. अरण म्हणजे संत सावतामाळी यांचं गाव अरण. आणि आता सध्या मी हा जो व्हिडिओ बनवतोय तो अरणपासून अगदी दोन ते तीन किलोमीटर अंतरावरती आहे मंडळी. आणि संत सावतामाळी यांच्या अरण गावामधून ती दिंडी, ती आषाढी वारीची पालखी एक निघालेली होती. जात असताना संत सावतामाळी शेतामध्ये काम करत होते. वारकरी निघाल्याचं सावतोबांनी बघितलं. त्या विठ्ठलाच्या नामाचे जयघोष सावता महाराजांच्या कानावरती पडले आणि सावता महाराजांना वाटलं की सगळ्या वारकऱ्यांना आता आपण बोलवावं आणि आपल्या घरी जेवू घालावं. त्यांनी बायकोला हाक दिली आणि सांगितलं, कारभारणे स्वयंपाक बनव, वारी येते, ही दिंडी आता आपल्या इथंच थांबणार आहे, त्यांच्यासाठी स्वयंपाक बनव. झालं, सावता महाराजांची बायको स्वयंपाक बनवायच्या तयारीमध्ये लागली. तेवढ्यामध्ये सावता महाराजांनी, कारण सावता महाराजांचं जे शेत होतं किंवा शेत जे आहे, अजूनही सावता महाराजांचं शेत आहे, ते शेत अगदी रस्त्याच्या कडेलाच होतं.
आणि रस्त्यावरून जाणाऱ्या त्या वारकऱ्यांना त्या दिंडीला सावता महाराजांनी अडवलं, घरी बोलवलं, सगळ्यांचा पाहुणचार केला, चहा पाणी झालं, तोपर्यंत स्वयंपाक वगैरे बनलेला होता. सगळी पंगत बसली, सगळे वारकरी जेवणासाठी बसले मंडळी. सगळ्यांनी पोटभर जेवण केलं. सावता महाराजांच्या दारामध्ये अंगणामध्ये फार मोठी झाडं होती, चिंचेची झाडं होती. पोटभर जेवण केल्यानंतर सगळे वारकरी तिथेच सावता महाराजांच्या अंगणामध्ये दारामध्येच विश्रांतीसाठी थांबले. चालून चालून अगदी थकून गेलेले होते, परंतु त्या संत सावता महाराजांना त्या वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरती काहीतरी वेगळीच चिंता दिसली, वेगळंच काहीतरी दुःख दिसलं आणि न राहून त्या संत सावता महाराजांनी त्या वारकऱ्यांना विचारलं की माऊली, ही तर आनंदाची वारी आहे, त्या विठुरायाला जगाच्या मालकाला प्रत्यक्ष तुम्ही भेटून आलात, मग आनंदानं उत्साहानं परत जायला पाहिजे, तर तुमच्या चेहऱ्यावरती सगळ्यांच्या काहीतरी वेगळीच सल दिसते, वेगळंच दुःख दिसतंय, चिंता काळजी दिसते. माऊली खरं सांगा, नेमकं काय अडचण आहे तुम्हाला? तेव्हा ते वारकऱ्यांनी संत सावता महाराजांना सांगितलं की सावता महाराज, तर बघा मंडळी, सावता महाराज म्हणजे संत सावता माळी, फार मोठे संत आहेत. त्यांच्याबद्दल डिटेल्समध्ये आणखी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन, परंतु आज मात्र त्या भगवंताचा एक रहस्यमय अनुभव आज तुम्हाला सांगायचा आहे की त्या भोपळ्यामध्ये गहू कसे तयार झाले, तेही फक्त एका भोपळ्यामध्ये नाही तर शेतामध्ये असणाऱ्या लाखो भोपळ्यामध्ये गहू तयार झाले. तर बघा मंडळी, त्या चिंताग्रस्त वारकऱ्यांना, त्या दुःखी वारकऱ्यांना संत सावता महाराज विचारत आहेत की माऊली, ही तर आनंदाची वारी आहे, ती तुम्ही भगवंताला भेटून आलात, विठुरायाला भेटून आलात, तरी तुमच्या चेहऱ्यावरती दुःख का? तेव्हा त्या वारकऱ्यांनी सांगितलं की सावता महाराज, दोन तीन वर्ष झालं आमच्या गावाकडे अतिशय विचित्र असा दुष्काळ आहे. तुमच्याकडे पाऊसकाळ चांगला झाला, शेती तुमच्याकडे चांगली पिकत आहे, परंतु आमच्याकडे, आमच्या गावाकडे शेतामध्ये धान्याचा एक कणही पिकलेला नाही. अगदी आमच्या लेकरा बाळांवरती, घरादारावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. काय करावं काही समजत नाही. म्हणून आता येताना, पंढरीहून येताना त्या विठुरायाला साकडं घालून आलोय, त्याला सांगून आलोय की बाबा काहीही कर, पाऊस काळ चांगला दे, चांगलं अन्नधान्य पिकू दे, लेकरा बाळांवरची ही उपासमारीची वेळ हटू दे, नाहीतर आम्हाला एकदाच मरण तरी दे, असं स्पष्ट त्या विठुरायाला बोलून आलोय.
अगदी काकुळतीने ते सगळे वारकरी सावता महाराजांना सांगत होते. सावता महाराजांनी त्यांना धीर दिला आणि म्हणाले, घाबरू नका, तुम्हाला जेवढं काही अन्नधान्य लागत आहे तेवढं धान्य आता मी तुम्हाला देतो. त्या भगवंताच्या कृपेने पुढे पाऊस काळ चांगला होईलही, तुमच्याकडेही तुमच्याकडेही शेती पिकेल. असं म्हणून सावता महाराजांनी घरामध्ये असणाऱ्या गव्हाच्या गोण्या बाहेर काढायला सुरुवात केली. त्या काळी बघा मंडळी, संत सावता महाराजांना शेतामध्ये प्रचंड असा गहू झालेला होता. अगदी घर भरलेलं होतं. संपूर्ण घरामध्ये थापीवरती थापी अशा गव्हाच्या पोत्या रिचवलेल्या होत्या. ते गव्हाचे पोती एक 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 बाहेर काढून त्या सगळ्या वारकऱ्यांना सावता महाराज वाटू लागले. बघता बघता घरामध्ये अवघी तीन चारच पोती शिल्लक राहिली. शेवटी न राहून संत सावता महाराजांचे ज्या पत्नी आहेत त्या संत सावता महाराजांच्या बायको संत सावता महाराजांच्या जवळ आल्या आणि म्हणाल्या की धनी, मान्य आहे तुम्ही दानधर्म करताय, वारकऱ्यांना सगळं धान्य देऊन टाकलं, तुम्ही गहू देऊन टाकलं, परंतु आपल्यासाठी काहीतरी शिल्लक ठेवा. आपण काय खायचं, आपण कसं जगायचं? तेव्हा सावता महाराज म्हणाले, ह्या बघ कारभारणे, आपण त्या निर्जीव मातीमध्ये त्या ढेकळामध्ये गहू पेरतो तरी फक्त एका धान्यापासून हजारो धान्य बनतं. फक्त मुठभर धान्य पेरलं तरी पोतभर धान्य त्या ठिकाणी पिकतं त्या निर्जीव मातीमध्ये, निर्जीव ढेकळामध्ये. आणि आज तर आपण त्या सजीव लोकांच्या मुखामध्ये त्या भगवंताचा अंश असणाऱ्या, अगदी आत्मा म्हणजे एकच असतो, देवाचा असो किंवा माणसाचा, त्या सजीव माणसाच्या चालता बोलत्या माणसांच्या मध्ये आपण आज हे धान्य पेरत आहे. मग किती देईल आपल्याला तो भगवंत, किती देईल तो पांडुरंग, याचा विचार कर. शेवटी आता सावता महाराजांच्या पुढे त्यांची बायकोही काही बोलली नाही. तीही बिचारी ते गहू जे आहे किंवा बाकी काही धान्य आहे ते त्या वारकऱ्यांना देऊ लागली. बघता बघता घरामधलं सगळं धान्य संपलं आणि संत सावता महाराजांना धन्यवाद देऊन सगळे वारकरी मंडळी, सगळी ती दिंडी, सगळी पालखी परत त्यांच्या गावी जायला निघाली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संत सावता माळी यांच्या गावाला भरपूर पाऊस झालेला होता. जमिनीला वापसाही आलेला होता आणि सगळे शेतकरी जे आहेत ते पेरणीच्या तयारीला लागलेले होते. सावता महाराजांनी ठरवलं की याही वर्षी आपण गहूच करायचा, परंतु आता मात्र त्यांच्याकडे पेरणीसाठी बियाणं शिल्लक नव्हतं, कारण घरामध्ये जे काही गहू होते ते सगळे गहू त्या वारकऱ्यांना वाटून टाकलेले होते. सावता महाराजांनी गावामध्ये गावकऱ्यांना काही उसणं मागायचा प्रयत्न केला की पेरणीसाठी गहू देता का कोणी, वाटलंच तर दुप्पट तिप्पट तुम्हाला मी परत करतो. परंतु कोणीही सावता महाराजांना ते गहू द्यायला तयार नव्हतं. सगळेजण बोलू लागले ठीक आहे, कोण कुठले वारकरी, त्याला सावतोबा तू सगळं गहू वाटून दिलंस, आता आम्ही काय करू?
तुला त्या वारकऱ्यांना गहू वाटून देताना कळत नव्हतं का की पेरणीसाठी आपल्या पोटासाठी काहीतरी शिल्लक ठेवावं? आता बस भीक मागत, असं खडसावून सगळे जे गावकरी आहेत ते सावता महाराजांना बोलू लागले. कोणीही मंडळी सावता महाराजांना मदत करत नव्हतं त्यावेळी, कारण बरेचसे लोक विरोधामध्ये होते. काय करावं ते सावता महाराजांना काही सुचत नव्हतं. असंच गावामध्ये एका झाडाच्या कठ्याजवळ काही लोक बसलेली होती आणि त्या ठिकाणी सावता महाराज गेले आणि त्यांनी त्या ठिकाणी पेरणीसाठी काही बियाणं आहे का ते मागितलं. थोडंसं गहू द्या पेरणीसाठी, जमिनीला चांगला वापसा आलेला आहे असं सावता महाराज त्या लोकांना बोलले. परंतु त्या लोकांनी मात्र सावता महाराजांची खिल्ली उडवली. अरे असा काय भिकाऱ्यासारखा गावभर मागत फिरणार आहेस? तुला समजलं नाही का त्या वारकऱ्यांना ते गहू देताना की स्वतःसाठी काहीतरी ठेवायचं? आला मोठा शहाणा. काही जणांनी अगदी खिल्ली उडवत त्यामधला एक व्यक्ती त्या सावता महाराजांना म्हणाला, अरे सावत्या, आता तुला द्यायला आमच्याकडेही गहू नाहीत, आम्हीही देऊ शकणार नाहीत. माझ्या रानामध्ये त्या ओढ्याच्या बाजूला कडू भोपळे आहेत बघ, फार मोठे भोपळे आहेत, त्याचं बिया ने, ते भोपळे नी ते बे भोपळे फोड आणि त्याच्यामधल्या बिया काढून त्या पेर आणि ते कडू भोपळे खा. कमीत कमी अशी लोकांना भीक मागायची तरी तुझ्यावरती वेळ येणार नाही, ते तरी खाऊ घाल तुझ्या लेकरांना. असं म्हणून सगळेजण हसले. परंतु सावता महाराजांनी ते मान्य केलं आणि म्हणाले, ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर ते भोपळेच मी लावणार. कडू भोपळे मंडळी, गावाकडची जी लोकं आहेत, शेतकरी लोक आहेत, त्यांना माहीत असेल फार मोठे भोपळे असतात, ते कडू असतात, परंतु ते भाजीसाठी वगैरे काही चालत नाहीत. तर त्या भोपळ्याच्या बिया संत सावता महाराजांनी नेल्या आणि आपली बैलं घेतली आणि जमिनीमध्ये त्या बिया पेरल्या आणि काही दिवसामध्ये त्या कडू भोपळ्याचं पीक इतकं फुललं की प्रचंड आकाराचे ते वेलांना भोपळेही लागले. आणि संत सावता महाराजांनी भाजीसाठी तिथला एक भोपळा तोडून घरी नेला. त्या भोपळ्याची भाजी बनवण्यासाठी सावता महाराजांनी तो भोपळा आपल्या पत्नीकडे दिला आणि भाजी बनवण्यासाठी त्यांनी तो भोपळा कापला, तो भोपळा चिरला आणि काय आश्चर्य मंडळी, त्यांना एक विलक्षण असा धक्काच बसला. कारण ज्या क्षणी त्यांनी तो भोपळा कापला तसं त्या भोपळ्यामध्ये अगदी मोत्यासारखं गहू भरगच्च असं भरलेलं होतं. बघा मंडळी, त्या भगवंताची ती अजब अशी लीला की त्या भोपळ्यामध्ये अगदी वरून फक्त भोपळाच दिसत होता, परंतु आत मात्र सगळे जे काही आहे ते गहू होते. त्यांनी सगळं पीक बघितलं काही भोपळे कापून बघितले तर असे प्रत्येकच भोपळ्यामध्ये गहू तयार झालेले होते. बघा मंडळी, ही वार्ता संपूर्ण गावभर गावभर म्हणता म्हणता संपूर्ण पंचक्रोशीमध्ये अख्ख्या तालुक्यामध्ये पसरले. लोक ते गहू बघण्यासाठी येऊ लागले आणि सगळं जे काही पीक आहे त्या पिकाची काढणी केली, सगळे भोपळे फोडले आणि काय आश्चर्य मंडळी, इतके गहू त्या भोपळ्यामधून निघाले की संत सावता महाराजांच्या घरामध्ये ते गहू ठेवायला सुद्धा जागा नव्हती. अगदी गोण्याच्या गोण्या, पोतीच्या पोती त्या गव्हाने भरली गेली. अशी ही एक लीला आज तुम्हाला सांगितलेली आहे की देवाच्या जर मनामध्ये असेल, भगवंताची जर कृपादृष्टी असेल तर काहीही अशक्य नाही. कदाचित हा प्रसंग काही जणांना खटकू शकतो किंवा उगाच काहीतरी काल्पनिक आहे असं वाटू शकतं, परंतु नाही मंडळी, हा एक सत्य प्रसंग आहे. आणि असे अनेक चमत्कार, अनेक अनुभव आज आपल्याला बघायला मिळतात, संतांच्या साहित्यामध्ये बघायला मिळतात. आणि त्याच संत सावता महाराजांबद्दल बऱ्याच जणांना ज्यांना माहीत आहे सत्य, ते मात्र याच्यावरती आक्षेप घेणार नाहीत, कारण हा एक सत्य आणि खरा प्रसंग आहे मंडळी. सावता महाराजांबद्दल अजून जर सांगायचं झालं तर त्या विटेवरच्या मालकाला, जगाच्या मालकाला लपवण्यासाठी स्वतःची छाती फाडली त्यांनी आणि हृदयामध्ये त्या विटेवरच्या मालकाला स्थान दिलं मंडळी. फार व्यवस्थितपणे डिटेल्समध्ये तुम्हाला माहिती द्यायचा पुढे प्रयत्न करणारच आहे. सो असू द्या मंडळी, आजचा प्रसंग तुम्हाला कसा वाटला की देवाची करणी अन नारळात पाणी असं आपण म्हणतो, म्हणायचा विषयच नाही, प्रत्यक्ष आपण बघतोय सुद्धा की इतक्या उंच ती नारळाची माडाची जी झाडं आहेत ती झाडं असतात आणि त्या झाडाच्या शेंड्यावरती असणाऱ्या नारळामध्ये पाणी जातं. ही सगळी त्या भगवंताची योजना एवढ्या नारळाच्या झाडापुरतीच मर्यादित नाही, तर संपूर्ण चराचरामध्ये, संपूर्ण सृष्टीमध्ये, प्रत्येक जीवामध्ये, प्रत्येक निर्जीवामध्ये त्या भगवंताने अशी विलक्षण आणि बारकाव्याने जी काही योजना केलेली आहे ना की बस आपण त्याची कल्पनासुद्धा करू शकत नाही की या निसर्गामध्ये आपण बघू शकतो प्रत्येक गोष्टची जी घ-, घडवलेली आहे त्या विधात्यानं प्रत्येक गोष्ट जी बनवलेली आहे ती फार बारकाईने बनवलेली आहे. आणि त्याची जर कृपादृष्टी असेल, त्याच्या जर मनामध्ये असेल तर काहीही घडू शकतं. आणि हाच एक सत्य प्रसंग तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला मंडळी. धन्यवाद. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.